छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी.
हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना जयंती निमित्त पिंपळगाव बसवंत येथे अभिवादन करण्यात आलं. निफाड फाटा येथील शिवसैनिक दीपक पुंड व त्यांच्या पत्नी प्रियंका पुंड यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन केलं, तर पिंपळगावचे सरपंच भास्करराव बनकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी उपसरपंच विनायक खोडे, ग्रामपंचायत सदस्य केशव बनकर, किरण लबडे, राजेश पाटील, गोटू बागुल, बाळासाहेब आंबेकर, महेंद्र साळवे, दत्तू मोरे, संदीप भवर, हर्षल जाधव, राहुल बनकर, सत्यजित मोरे, नितीन बनकर, अशोक गांगुर्डे, अमोल बागुल, दशरथ मोरे, नवनाथ डोखळे, महेश राठी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Baswant N H three digital, Pimpalgaon.